हे आहे किनवट टुडे नेटवर्क. आपण पाहत आहात किनवट टुडे न्यूज. परिसरातील घडामोडीवर एक नजर, महाबातमी महा चॅनल.
kinwat today news मध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहता किनवट टुडे न्यूज. काही ठळक बातमी. भोकरवासियांच्या वतीने शहीद जवान नितीन राठोड व संजय राजपूत यांच्या कुटुंबियांना दोन लाख बासष्ट हजाराची घरपोच मदत. जम्मू काश्मीरमधील पुलवामा येथील अतिरेकी भ्याड हल्ल्यात शहीद झालेल्या महाराष्ट्रातील वीर जवान नितीन राठोड, संजय सिंह राजपूत यांच्या कुटुंबियांना भोकर तालुक्यातील देशप्रेमी नागरिकांनी भरभरून मदतीचा हात पुढे केला. यात जमा झालेली दोन लाख बासष्ट हजार रुपयाची रोख रक्कम दोन कुटुंबात विभागून येथील महसूल, पोलीस प्रशासन, पत्रकार, व्यापारी यांच्या शिष्टमंडळाने दिनांक दोन मार्च रोजी शहीद जवानांच्या घरी जाऊन प्रत्यक्षरित्या कुटुंबियाकडे सुपूर्द केला आहे. जम्मू काश्मीरमधील पुलवामा येथे दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी झालेल्या अतिरेकी भ्याड हल्ल्यात सी आर पी एफचे चौवेचाळीस जवान शहीद झाले. यात महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील वीर जवान नितीन शिवलाल राठोड, राहणार गोवर्धन नगर, तालुका लोणार आणि संजय सिंह भिकमसिंह राजपूत, राहणार लाखनी प्लॉट, तालुका मलकापूर हे दोघे शहीद झाले. या वीर शहीद जवानांना संबंध भारत व महाराष्ट्रात विविध सभा, श्रद्धांजली सभा घेऊन निषेधार्थ शहरे बंद ठेवून अभिवादन केले. याच अनुषंगाने नांदेड जिल्ह्यातील भोकर तालुक्यात अभिवादन सभा घेण्यात आल्या व बंद पाळण्यात आले. तर भोकर शहरात महसूल, पोलीस प्रशासन व पत्रकारांच्या पुढाकारातून शहीद जवानांच्या कुटुंबियासाठी मदत फेरी काढण्यात आली. तसेच यासाठी मदतीचे आवाहन करण्यात आले. यास व्यापारी, अधिकारी, कर्मचारी, विविध सामाजिक संघटना, कार्यकर्ते व देशप्रेमी नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. उपरोक्त एकूण जमा रकमेतील दोन्ही शहीद जवान यांच्या कुटुंबियांना प्रत्येकी एक लाख एकतीस हजार रुपये रोख रक्कम दिनांक दोन मार्च दोन हजार एकोणीस रोजी ज्येष्ठ पत्रकार एल ए हिरे तसेच संपादक उत्तम बाबळे, व्यापारी प्रतिनिधी दिगंबर शहाणे, नंदकुमार याकावार, पोलीस प्रशासन प्रतिनिधी पोलीस उपनिरीक्षक सय्यद शरफुद्दीन, महसूल प्रतिनिधी गोपीचंद चव्हाण व तेथील स्थानिक पोलीस प्रतिनिधी जमादार सुभाष गीते, पोलीस कॉन्स्टेबल निलेश तायडे आणि स्थानिक पत्रकार यांचा सहभाग असलेल्या शिष्टमंडळाने शहीद वीर जवान नितीन राठोड यांची वीर पत्नी वंदना राठोड, आई सावित्रीबाई राठोड, मुलगा पियुष, मुलगी प्राची व भाऊ प्रवीण यांना तर शहीद वीर जवान संजय कुमार राजपूत यांची आई जिजाबाई राजपूत, पत्नी सुषमा राजपूत, मुलगा जय व भाऊ राजेश यांच्याकडे सुपूर्द केली. सदरील मदत रक्कम जमा करण्यासाठी भोकर पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस निरीक्षक रामा पडवळ, तत्कालीन तहसीलदार व्यंकटेश मुंडे, भोकर मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष बी आर पांचाळ, एल हिरे, संपादक उत्तम बाबळे, राजेश वाघमारे, शंकर कदम, व्यापारी दिगंबर शहाणे, नंदकुमार याकावार, मिर्झा ताहेर बेग, केंद्रीय प्राथमिक नूतन शाळेचे स्काउट गाईड विद्यार्थी, विविध कार्यालयीन अधिकारी व कर्मचारी, नागरिक यांच्यासह आदींनी परिश्रम घेतले आहे. Kinwat today news, Kinwat, Nanded.
हे आहे किनवट टुडे नेटवर्क. आपण पाहत आहात किनवट टुडे न्यूज. परिसरातील घडामोडीवर एक नजर. महाबातमी महाचॅनल.
परिसरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा किनवट टुडे न्यूज.